इस्लाम आणि इसिस याच्यात जसा फरक आहे, याचा अर्थ प्रत्येक इस्लाम धर्माच्या माणसावर काही नसतं, पण इसिसचं काम करणारं असतं. तसं कोणी एखादा व्यक्ती विचाराने डावा असेल परंतु तो माओवादी कृत्य करत नसेल किंवा त्यांच्या हिंसाचाराच्या साखळीमधला दुवा म्हणून काम करत नसेल तर त्यांना काळजी करण्याचं काहीच कारण नाही. हे सगळ्या सामाजिक माध्यम आणि याच्यावरती प्रत्येकाला तो अधिकार आहे त्या संदर्भातला जो आहे तो, आणि त्यामुळे उलट कारण नसताना घबराट काही कोणी वा वाटून घेऊ नये याबद्दल जे आहे ते.
पाच मिनिट, पाच मिनिट.
आणि डावे कडवे जे म्हटलेलं आहे त्याच्यात नाही तर योगेश कदमांनी बोलताना अनेक वेळेला त्या माओस त्या पुस्तकाचा त्यांनी वारंवार उल्लेख केलेला आहे, त्या प्रकारचं साहित्य. आणि मुळामध्ये काय आहे की सगळी आप काय माहिती आहे का फरक कसा आहे सांगते की काही लोक विद्रोहाचं बोलतात, बरोबर आहे, सामान्य माणूस ते अनेक वेळेला कंटाळून जातो त्यांना, पण त्याचा अर्थ सगळ्या लोकशाहीतल्या संस्था ज्या आहेत त्या बदलण्यापेक्षा किंवा त्याच्यात परिवर्तन करण्यापेक्षा या सगळ्या संस्था मोडून टाकून सगळं राज्य शासनच नष्ट करणं हे त्याच्यावरचं उत्तर आहे, किंवा दुसऱ्या कोणाचा तरी अंमल आणणं असं जे उत्तर देतात माओइस्ट लोक, म्हणून मग ते जंगलामध्ये जाऊन हिंसेचा वापर करतात, गोळीबाराने लोकांना उडवतात, पोलिसांना मारून टाकतात, आर्मीला मारून टाकतात. एक एक व्यक्ती एखादा संघर्ष किंवा आंदोलन करते त्याच्यात त्यांना तो अधिकारच आहे, पण जोपर्यंत संघटितरित्या ते अशा समग्र लोकांना उद्ध्वस्त करण्यासाठीचे जोपर्यंत आक कुठली आखणी करत नाहीयेत तोपर्यंत त्यांचा काही घाबरण्याचं कारण नाही. मला असं वाटतं त्यांचा गैरसमज त्यांनी करू नये.
तर काय वेगळा प्रश्न यालाच जोडून.
ओके.
राज्यामध्ये जे सगळी मेजर प्रकरणं अलीकडे आली त्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या राजकीय नेत्याशी त्याचा संबंध होता. मग हत्येचा असो किंवा महिला विषयीचे गुन्हे असो हे, आणि त्यामध्ये आका कोणी ना कोणीतरी राजकीय आका, ही परिस्थिती तुम्हाला एक महिला चळवळीतल्या इतक्या वर्षाच्या कार्यकर्त्या म्हणून खूप चिंताजनक वाटते का?
नगर निवडणुकीबद्दल विचारा. निवडणुकीच्या संदर्भात कधी सोहळा येणार का?
मी हे गेले तीस वर्ष बघत आलेली आहे की अनेक अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये समोर बोलले नाहीत तरी आरोपीचे वकील देणारे काही तिथले राजकीय बाहुबली असतात, पण आतापर्यंत त्यांचा जोपर्यंत पुरावा मिळत नाही तोपर्यंत आपण कुणावर तरी बेछूट आरोप करायचे नाही, हा सत्याचा धर्म आम्ही पाळत आलो आणि त्यानुसार न्याय मिळवत आलो. अनेक वेळेला अनेक लोकांच्याकडून हे आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. पण तरीसुद्धा बालवेश्यांचा प्रश्न असेल, मुलींना पळवणं असेल, या संदर्भात सुद्धा जेव्हा राजकीय लोकांचे सगळे घटना समोर येत आहेत त्यावेळेला त्यांचा आम्हाला का विरोध होता ते जे आम्हाला उत्तर कळलं होतं ते आता सगळ्या जगाला कळलं आहे त्याच्यामध्ये जे आहे, त्यामुळे ते नवीन काही नाही आहे त्याच्यामध्ये. पण मग जेव्हा थेट एखाद्या व्यक्तीला विरोध करता येत नाही त्यावेळेला हे लोक दुसरं निमित्त घेऊन त्या लोकांना डळमळीत करण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु तुम्ही सुजाण आहात, सज्ञान आहात, इतकी वर्ष तुम्ही अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत, ज्या आरोपांमध्ये काहीच तथ्य नसतं त्या आरोपांना परत परत दाखवायचं नाही, हे तुम्ही पाळलेलं आहे इकडे करत असताना काम. पुण्यामध्ये तर मी जरूर सांगेन तुम्हाला की त्याची पडताळणी झाल्यावरती काही प्रकरणात ज्या तथ्य आढळत नाही त्याच्या बातम्याही थांबवलेल्या आहेत. काही वेळेला असं होतं की काही एखाद्याला विरोध करणारा सुद्धा दुसरा आकात असतो, असं सुद्धा असू शकतं. आणि मग अशा राजकीय सूड याच्यामध्ये आपल्याकडे पुणे जिल्ह्यात फारसा हा प्रश्न आला नाही आहे. याचं कारण असं की त्या मानाने बाकीच्या जिल्ह्यांपेक्षा इथलं राजकीय वातावरण थोडंसं वेगळं आहे, पण तरीसुद्धा.